नमस्कार, मी सुधाकर जोशी, संचालक, Joshi Maths Classes, Latur. गेल्या 25 वर्षापासून आम्ही लातूरमध्ये 11वी आणि 12वीच्या मुलांना की खूप हाय लेवलच्या परीक्षा पास होण्यासाठी अगदी फार मोठ्या स्कूलमध्ये शिकायला पाहिजे किंवा फार मोठ्या शहरामध्ये जाऊन एज्युकेशन घेतलं पाहिजे किंवा मग अगदी फार आर्थिक परिस्थिती खूप संपन्न असली पाहिजे, हे सगळे जे निकष आहेत ते बाजूला पडतात. दुसरं म्हणजे हे मुलं सगळे मराठी मीडियममधूनच बरेच मुलं शिकलेले आहेत, त्यामुळं आपलं इंग्लिश बॅकग्राऊंड किंवा थोडक्यात आपण आपली जी इंग्लिश भाषा आहे ती खूप समृद्ध असली पाहिजे, हा पण जो समज आहे तो पण बाजूला पडतो. अर्थात हे सगळं असलं तर काही चुकीचं नाही आहे, परंतु ह्याच्यामुळं आपलं काही अडत नाही. हा एक भाग या ठिकाणी मला पहिल्यांदा जाणवला. दुसरा भाग, मी आता या क्षेत्रात काम करतो, विशेष करून 11वी 12वीच्या मुलांना शिकवतो. आमच्याकडनं शिकून गेलेले मुलं पुढे इंजिनिअरिंगला जातात आणि इंजिनिअरिंगबद्दल एक प्रश्नचिन्ह आता सध्या निर्माण झालं आहे सध्याची परिस्थिती बघून, की सध्या खूप मोठ्या प्रमाणात जागा रिकाम्या आहेत, कारण कॉलेजची संख्या प्रचंड आहे. त्या मानानं जे काही मुलं 12वी पासआउट होतात त्यांची संख्या तशी कमी पडते आणि मग मुलांना जॉब मिळत नाहीत इंजिनिअरिंगला. अशा प्रकारचे साधारणतः ओरड सगळीकडं आम्ही आमच्या क्षेत्रात असल्यामुळं आम्हाला ऐकायला मिळते. म्हणून मुलं दुसरे अनेक मार्ग चॉईस करत आहेत इंजिनिअरिंग सोडून. तर त्या मुलांसाठी मला हे सगळे कन्क्लुजन सांगायचे आहेत की हे जे मुलं UPSC झालेत त्यांचं बॅकग्राऊंड इंजिनिअरिंगचं आहे. म्हणजे पूर्वी काय होतं की काही करायचं असलं तर आपल्याला ग्रॅज्युएट झालं पाहिजे असा एक समज पूर्वीच्या काळी होता. पण आत्ता तो समज पुढे गेला आहे. आपल्याला कुठेही कुठल्याही क्षेत्रात जायचं असलं तर इंजिनिअरिंग करणं आणि त्याच्यानंतर ती गोष्ट करणं ह्याच्यामध्ये सक्सेस मिळण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत असं मला ह्या 2-3 वर्षातल्या ऑब्झर्वेशनवरून लक्षात आलं आहे. कारण की आता 60-65% मुलं UPSCमध्ये जे आता काही क्रॅक करत आहेत, चांगल्या पद्धतीने रँक येत आहेत, तर ते सगळे मुलं इंजिनियर आहेत. म्हणजे त्यांचं सायन्स बॅकग्राऊंड आहे, पुढे ते इंजिन BE केलं त्यांनी आणि कित्येक मुलांनी अक्षरशः 4-4 वर्ष फाईट केलं आहे. काही मुलांचे चौथ्यांदा, काही मुलांचे पाचव्यांदा सिलेक्शन झालं आहे. म्हणजे एखादी गोष्ट म्हणजे काही मुलं तर असे आहेत की 2-2 वेळेला प्रिलिममध्ये पण पास नाही झाले. मग त्या मुलांमधली जी जिद्द आहे, चिकाटी आहे, तळमळ आहे, हे मी सगळ्यांना यासाठी सांगतो की आपण किती परिश्रम केलं पाहिजे, किती आपलं जे ध्येय आहे त्याच्यासाठी किती आपण स्टिकअप राहिलं पाहिजे, हे ह्याच्यातनं लक्षात येतं.
की 15-15 तास, 16-16 तास स्टडी करतात ते मुलं. बरेच मुलं दिल्लीसारख्या ठिकाणी जाऊन क्लासेस करतात, प्रयत्न करतात 4-4 वर्ष आणि मग रिझल्ट मिळवतात. तर तितकी जिद्द, तितकी चिकाटी आपल्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी, पालकांना मला हे सांगायचं आहे की आपण खरंच तेवढं प्रामाणिकपणे अभ्यास केला, कारण की ह्या ज्या परीक्षा आहेत UPSC सारख्या, त्याचा रिझल्ट हा 0.2% इतका असतो. म्हणजे हजारो मुलं परीक्षा देतात आणि लाखो म्हणलं तरी हरकत नाही, आणि जागा 700-800 हजार असतात. तर इतक्या कमी प्रमाणामध्ये त्यांचं सिलेक्शन होतं. तर तितकं आपल्याला, आणि त्यात नुसतं फक्त परीक्षा पास होणंही उपयोगाचं नाही, इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट व्हायला पाहिजे. त्याच्या म्हणजे लेखी प्रिलिम आहे, त्याच्यानंतर मेन्स आहे, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू आहे, ह्या सगळ्या फेजमधून त्यांना जावं लागतं. तितके कठोर परिश्रम ते घेतात. मग हे करण्याचं बल त्यांना कुठून मिळतं? तर जे इंजिनियर झालेले मुलं आहेत त्यांना त्यांच्या 4 वर्षामध्ये जवळपास 40 सब्जेक्ट अभ्यासावे लागतात, प्रॅक्टिकल्स असतात, असाइनमेंट्स असतात, प्रोजेक्ट वर्क असतो. हा प्रचंड हार्डवर्क त्या 4 वर्षामध्ये ते केलेले असतात. त्यांना एक प्रकारची सवय लागली असते. आणि मग ते जेव्हा इंजिनिअरिंगला गेले असतात त्याला त्यांचं बॅकग्राऊंड पण 11वी 12वीचं असतं, सायन्सचं. तिथेही ते मुलं 11वी 12वी सायन्सला जेव्हा असतात त्याला JEEसारख्या परीक्षा, CETसारख्या, बोर्डसारख्या सगळ्यांचा अभ्यास करतात. त्याच्यानं त्यांना खूप मेहनत, कष्ट करायची, प्रचंड मेहनत करण्याची सवय 11वी 12वीपासूनच लागलेली असते. आणि पुन्हा शाळेमध्ये त्यांना तशा प्रकारचं वातावरण मिळालेलं असतं. बरेच मुलं एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये पण असतात, भाषणामध्ये भाग घेतात, अनेक स्पर्धेमध्ये, क्रीडा प्रकारामध्ये कुठे ना कुठे ते चमकलेलं असतात. त्याच्यानं त्यांचं व्यक्तिमत्व चांगल्या प्रकारे तयार होतं. म्हणजे स्कूलमध्ये त्यांचं बॅकग्राऊंड तयार होतं. 11वी 12मध्ये ते मुलं JEE नीटसारख्या ऑल इंडिया लेवलच्या परीक्षेची तयारी करतात. त्यांचं त्याच्यामध्ये खूप मेहनत घेतात, भले त्यांना सक्सेस किती मिळतो तो भाग वेगळा. नंतर पुढे इंजिनिअरिंगमध्ये त्यांना तितकंच हार्डवर्क करावं लागतं. तर तो जो सगळा बॅकग्राऊंड आहे त्या कारणानं पुन्हा लातूर पॅटर्नमध्ये एक कल्चरच आहे, मेहनत करणे, हार्डवर्क करणे, ह्या सगळ्या गोष्टी ते करतात आणि मग त्यांना तशा प्रकारचं यश मिळतं. म्हणून आपण जे आत्तापर्यंत काही ऐकीव माहितीच्या आधारे आपण म्हणतो की हे चांगलं आहे की हे चांगलं नाही, किंवा लातूरसारख्या ठिकाणी आता आपण बघतो की जेव्हा मुलगा 10वीला पास होतो त्यावेळेला त्याच्यासमोर दोनच पर्याय उपलब्ध असतात, की एक तर मेडिकलला जायचं किंवा इंजिनिअरिंगला जायचं. आता पुन्हा त्यातही आता आजकाल ह्या 2-3 वर्षात काय झालं की इंजिनिअरिंगला जायचं तर मग जागा खूप रिकाम्या राहतात, आता बेकारी खूप वाढली, अशा प्रकारचा एक ट्रेड तयार होत आहे. परंतु इंजिनियर झाल्यानंतर ते मुलं पुढे त्यांचं जे करिअर खूप चांगल्या पद्धतीनं करत आहेत. त्याला ही एक पैलू UPSC सारखा आपल्याला आता ह्या गेल्या 2-4 वर्षात बघायला मिळतो आहे. त्यामुळं कुठल्याही अर्धवट माहितीच्या आधारे दहावीनंतर तर किमान मुलांचं करिअर निवडण्यासाठी अशा प्रकारच्या गोष्टीचा आधार न घेता पालकांनी हा रिझल्ट UPSC सारखा, आता या इंजिनियर झालेल्या मुलं केवळ UPSCमध्येच जातात असं नाही, तर त्यांना अनेक क्षेत्रामध्ये ते आता पुढं इंजिनियर होऊन चमकत आहेत, म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये ते पुढे जात आहेत. त्यामुळं फक्त BE करून त्याला कंपनीत जॉब मिळतो का नाही एवढ्या एका निकषावर इंजिनिअरिंग खराब आहे असा निष्कर्ष बिलकुल काढू नका. कारण की त्याला पुढं इंजिनिअरिंग केल्यानंतर त्याला सगळंच अगदी म्हणजे स्काय is the limit म्हणतो आपण, तसं सगळं ओपन आहे. ते बँकेत जाऊ शकतो, UPSC करू शकतो, अनेक ठिकाणी तो चांगल्या किंवा त्याला फॉरेनमध्ये जाता येतं, पुढे MS करता येतं, स्टडीजमध्ये जाता येतं, ME करता येतं, म्हणजे अनेक वाटा त्यासाठी उपलब्ध आहेत. आणि इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असण्याचा फायदा असतो की त्याची लॉजिकल थिंकिंग जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होते. एक तर सायन्स बॅकग्राऊंड असतं, पुढे इंजिनिअरिंग आहे, त्याच्यामुळं त्याच्या इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी जे शिकलेले सब्जेक्ट असतात त्याच्यामध्ये त्याला खूप ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा पुढच्या एज्युकेशनमध्ये नक्की होतो. त्यामुळं पालकांना एक सांगलं की अर्धवट माहितीच्या आधारे विद्यार्थ्यांचं करिअर निवडू नका, पूर्ण त्याचा व्यवस्थित अभ्यास करून विचार करून ह्या सगळ्या गोष्टी करा. पुन्हा एकदा त्या सर्व मुलांना मी खूप चांगल्या साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.